नमस्कार महाराष्ट्र सरकार, तुम्ही हा रोड बघू शकता. हा बोईसरवरून वाडा जाणारा रोड आहे. या रोडला कमीत कमी इतके खड्डे पडलेले आहे ना, मोठ्या प्रमाणात खड्डे, 1 ते 2 फुटापर्यंत खड्डे पडलेले आहे. कारण तोपर्यंत या रोडला टोल नाका होता, टॅक्स भेटायचा, तोपर्यंत रोड चांगला होता. आता इथून तिथून कमीत कमी 10 ते 15 किलोमीटर मी आलेलो आहे. सगळ्या रस्त्याला खड्डे पडलेले आहे. दिवसाची बात वेगळी आहे, पण रातचा एखादा मोटरसायकलला प्रवास करत असला तर तुम्हाला मी दाखवतो, कमीत कमी 2 ते 3 फुटाचे खड्डे आहे या रोडला. तरी सार्वजनिक बांधकाम मंत्री, तुम्ही ह्या रोडक लक्ष घाला आणि हा रोड करा. आणि शक्यतो वाटल्यास एकदा या रस्त्यानी गाडीने प्रवास करा, मग तुम्हाला प्रत्यक्षात अनुभव होईल की या रोडची अवस्था कशी झालेली. कारण बाईक चालवणे आणि गाडी चालवणे करपेक्षा बैलगाडीपेक्षा डेंजर झालेलं आहे. आमच्याकडचं वावराकडचे रोड बरे, तसा हा रोड झालेला आहे. एवढं लक्ष घाला ना, हा रोड व्यवस्थित करा, एवढीच अपेक्षा आहे. जय महाराष्ट्र.